नमस्कार, कांदा तेजी मंदी अपडेट आपण जाणून घेऊयात. अ, सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये दिवाळीनंतर आता कांद्याची लगबग पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. बाजार समित्या पुन्हा एकदा काही चालू झालेल्या आहे. आज जर बघितलं तर चोवीस ऑक्टोबर रोजी छत्तीस हजार आठशे शहाऐंशी क्विंटल कांदा आवक झालेली होती लासलगाव बाजारात. तर अ, त्या ठिकाणी सुद्धा बाजारभाव एक अकराशे बाराशेपर्यंत पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आपण बघूया चोवीस तारखेला बाजारभाव काय गेलेले होते. अकलूजमध्ये सत्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी एक हजार तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट या ठिकाणी गेलेले होते. कोल्हापूरमध्ये सरासरी नऊशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये. अकोलामध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये. चंद्रपूर गंजोडमध्ये सरासरी अठराशे तर जास्तीत जास्त अडीच हजार रुपये. मुंबईमध्ये सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये. खेड चाकणमध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंत मार्केट आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर या ठिकाणी आपल्याला बाराशेपासून अठराशेपर्यंत पाहायला मिळत आहे. म्हणजे एक बारा रुपये किलोच्या दरम्यानच कांदा सध्या पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. धन्यवाद.